मित्र, एकदा एक वाटसरू जंगलाच्या रस्त्यानं चालत चालत आपल्या गावाकडे चालला होता. भरपूर चालल्यानंतर पाय थकून जातात, तहान लागते, कंटाळतो आणि एका मोठ्या सावली देणाऱ्या झाडाखाली जाऊन बसतो. झाडाच्या कट्ट्यावर बसल्यानंतर छान वातावरण आहे, सावली आहे. इथे त्याला असं वाटतं की किती मस्त आहे, इथं मला जर पाणी मिळालं तर बरं होईल असं म्हणतो. तेवढ्या झाडाच्या पाठीमागून त्याला पाण्याचा एक तांब्या मिळतो, पाणी पितो आणि असं विचार करतोय की मला तर भूक लागलेली आहे, जर जेवण मिळालं तर किती बरं होईल असं म्हणतो. तेवढ्याच पंचपक्वानाचं एक ताट झाडाच्या मागून त्याच्या पुढे येतं. तो आनंदानं जेवतो, पाणी पितो, असं विचार करतो की मला आता शांत आणि गाढ झोप लागली तर किती बरं होईल आणि पाठ टेकून डोळे झाकतो, तेवढ्या त्याला गाढ झोप येते. थोड्या वेळानं झोपून उठल्यानंतर त्याचं डोकं जास्त चालायला लागतो. तो विचार करायला लागतो की हे कसलं झाड आहे, मला जे पाहिजे ते मिळायला लागलंय, म्हणजे मागेन ते मिळायला लागलेलं आहे, या झाडाखाली भूत तर नसेल ना असं म्हणतो. तेवढ्याच झाडाच्या फांदीवर भूत उडी मारून बसतोय. हा भूताकडे बघतोय, घाबरतोय आणि असं विचार करतोय की हे भूत आता मला खाणार तर नाही ना असं म्हणताच भूत त्याच्या अंगावर झडप मारते आणि त्याला खाऊन फस्त करून टाकतंय. मित्र हो, हे कल्पवृक्षाचं झाड म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तुमचं जे सबकॉन्शियस माइंड आहे. तुम्ही जर पॉझिटिव्ह विचार कराल, अंतर्मनाला पॉझिटिव्ह विचारांचा प्रोग्राम द्याल तर तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह घटना घडतील आणि जर तुम्ही निगेटिव्ह विचार सारखं करत राहाल तर तुमच्या जीवनामध्ये निगेटिव्ह घटना घडायला सुरुवात होईल.